बदलापूर अत्याचार प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदेला अटक झाल्यानंतर त्याला फाशी देण्याची मागणी जोर धरतीये. बुधवारी अक्षयला 26 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पोलीस अक्षयची चौकशी करत असतानाच आता अक्षयबाबत अनेक धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. अक्षयच्या घरच्यांनी अक्षयला या प्रकरणात फसवण्यात आल्याचा दावा केला असून अक्षय गतिमंद असल्याचंही त्याच्या घरच्यांकडून सांगण्यात आलंय. दरम्यान अक्षयच्या बदलापूर इथल्या घराची स्थानिकांनी तोडफोड केली असून त्यांच्या शेजारच्यांकडूनही अक्षयबद्दल धक्कादायक माहिती पुढे येते. अक्षय शिंदे नक्की आहे कोण, त्याचा इतिहास काय आहे, त्याच्या घरच्यांनी नक्की काय दावा केलाय आणि अक्षयच्या शेजाऱ्यांनी दिलेली माहिती काय आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. बदलापूर पूर्वेला असलेल्या शाळेत दोन चिमुकल्या मुलींवर तिथे काम करणारा सफाई कर्मचारी अक्षय शिंदेनं अत्याचार केल्याची घटना समोर आली. 13 ऑगस्टला एका मुलीनं तिच्या पालकांना याबद्दल माहिती दिली. त्यानंतर आणखी एका मुलीसोबत असंच घडल्याचं समोर आलं. दोन्ही मुलींची पालकांनी वैद्यकीय चाचणी केली तेव्हा त्यांच्यावर अत्याचार झाल्याचं समोर आलं. त्यानंतर 16 ऑगस्टला मुलींच्या पालकांनी बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. त्यानंतर 17 ऑगस्टला सकाळी पोलिसांनी आरोपी अक्षय शिंदेला अटक केली. हे प्रकरण बाहेर आल्यानंतर बदलापूरच्या नागरिकांमध्ये संतापाची मोठी लाट उसळली. 20 ऑगस्टला नागरिकांनी तीव्र आंदोलन करत आरोपी अक्षयला फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली. सरकारनं या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी SIT स्थापन करून हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याचे आदेश दिले. 21 ऑगस्टला बदलापूर पोलिसांनी अक्षय शिंदेला कल्याण कोर्टासमोर हजर केलं. अक्षयच्या चौकशी दरम्यान त्यानं अजूनही काही मुलींसोबत असं घाणेरडं कृत्य केल्याचा संशय पोलिसांना असल्यामुळं पोलिसांनी त्याची कोठडी वाढवून मागितली. कल्याण कोर्टानं ही मागणी मान्य करून अक्षयला 26 ऑगस्ट पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पण अक्षय शिंदे कोण आहे, त्याचा इतिहास काय, याबद्दल आता अनेक बातम्या समोर येत आहेत. 24 वर्षांचा अक्षय शिंदे हा 1 ऑगस्ट 2024ला या शाळेत कंत्राटी कामगार म्हणून कामाला लागला होता. सफाई कर्मचारी भरती करणाऱ्या एका कंपनीकडून त्याला शाळेत भरती करण्यात आलं होतं असं सांगण्यात येत आहे. त्यामुळं वॉशरूम स्वच्छ करण्याची जबाबदारी त्याच्यावर होती. पण काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार लहान मुलांना वॉशरूमला घेऊन जायची जबाबदारीही त्याच्याकडेच देण्यात आली होती. त्यामुळं याचा गैरफायदा घेऊन अक्षयनं दोन चिमुकल्या मुलींवर वॉशरूममध्ये अत्याचार केल्याचं सांगण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्य बाल हक्क समितीच्या अध्यक्षा सुसीबेन शहा यांनीही बुधवारी संबंधित शाळेला भेट देऊन पाहणी केली. तेव्हा शाळेत CCTV कॅमेरे नाहीत, तसंच सखी सावित्री समितीही नाही. पुरुष स्वच्छता कर्मचाऱ्यांना लेडीज वॉशरूममध्ये जाऊ दिलं जातंय. आरोपी अक्षय शिंदे हा कंत्राटी पद्धतीनं भरती झाला होता, पण त्याची पार्श्वभूमी काय, त्याचं क्रिमिनल रेकॉर्ड आहे का, याची पडताळणी शाळा प्रशासनानं केली नसल्याचं शहा यांनी म्हणलं. दरम्यान अक्षय शिंदे हा बदलापूर पूर्वेकडे असलेल्या खरवई गावचा रहिवासी आहे अशी माहिती समोर आली आहे. इथल्या एका घरात तो आपले आई, वडील, भाऊ आणि वहिनीसोबत राहत असल्याची माहिती मिळते. तसंच त्याचं कुटुंब हे मूळचं कर्नाटकातल्या गुलबर्गा गावचं असल्याचं सांगण्यात येतंय. पण महिला बाल हक्क समितीच्या अध्यक्षा सुसीबेन शहा यांनी दिलेल्या माहितीनुसार त्याचं डोमिसाईल सर्टिफिकेट हे महाराष्ट्रातलं आहे, त्यामुळे अक्षय महाराष्ट्राचाच रहिवासी आहे. दरम्यान बुधवारी खरवई गावच्या गावकऱ्यांनी अक्षयच्या घराची तोडफोड केली. त्याच्या शेजाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार फक्त 24 वर्षांच्या अक्षयची 3 लग्न झाली होती, पण एकही पत्नी त्याच्यासोबत राहत नव्हती असा शेजाऱ्यांचा आरोप आहे. तर काही माध्यमांनी त्याची पत्नी गरोदर असून ती बाळंतपणासाठी गावी गेल्याचा दावा शेजाऱ्यांच्या हवाल्यानं केला आहे. दरम्यान खरवई गावातल्या अक्षयच्या घरात आता कोणीही राहत नाही. गावकऱ्यांनी आपल्याला मारहाण करून घराबाहेर काढल्याचा दावा अक्षयच्या घरच्यांकडून करण्यात आलाय. अक्षयच्या घरच्यांनी काही माध्यमांशी फोनद्वारे संवाद साधला, ज्यामध्ये त्यांनी अनेक धक्कादायक खुलासे केले आहेत. अक्षय शिंदे याने मुलींसोबत जे केलं तसा कोणताही प्रकार घडला नसल्याचा दावा त्याच्या घरच्यांनी केलाय. तसंच या प्रकरणात जाणून बुजून अक्षयला फसवण्यात येत असल्याचा आरोपही त्यांच्याकडून करण्यात आलाय. अक्षयची 3 लग्न झाल्याची बातमी खोटी आहे असं त्याच्या वडिलांचं म्हणणं आहे. तसंच अक्षयच्या आईनेही माध्यमांना प्रतिक्रिया दिली. अक्षयला कामाला लागून 15 दिवसच झालेत. 13 तारखेला अशी काही घटना घडली हे आम्हाला 17 ऑगस्टला समजलं. पोलीस अक्षयला पकडून घेऊन गेले, त्याबद्दल आम्हाला कोणीही काहीही सांगितलं नाही. शाळेत काम करणाऱ्या एका बाईनं अक्षयला पकडल्याचं आम्हाला सांगितलं, तेव्हा आम्ही पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली. तेव्हा पोलीस माझ्या मुलाला मारत होते. पोलिसांकडे चौकशी केली तेव्हा अक्षयनं मुलींवर अत्याचार केल्याचं त्यांनी आम्हाला सांगितलं असं अक्षयच्या आईचं म्हणणं आहे. अक्षय लहान मुलांना वॉशरूमला घेऊन जायचा या बातम्यांबद्दलही अक्षयच्या आईनं वेगळा दावा केलाय. अक्षयला फक्त बाथरूम धुवायचं काम होतं, बाकी कोणतंही काम तो करत नव्हता. तो सकाळी 11 वाजता शाळेत बाथरूम धुवायला जायचा. त्यानंतर शाळेच्या समोर असलेलं पुरुषांचं वॉशरूमही तो धुवायला जायचा. तो हाऊसकीपिंगचं काम करतो. आम्हीही त्याच शाळेत झाडू मारण्याचं काम करायचो. संध्याकाळी 5:10 शाळा सुटल्यानंतर आम्ही संध्याकाळी 5:30 वाजता शाळेत जायचो आणि झाडू मारून रात्री 8-8:30 वाजता शाळेतून बाहेर पडायचो, असं त्याच्या आईनं माध्यमांशी बोलताना सांगितलंय. अक्षय गतिमंद आहे का या प्रश्नावरही त्याच्या आईनं उत्तर दिलंय. त्याला लहानपणापासून छातीचं दुखणं होतं. तो लहानपणापासून डोक्यानं थोडा कमजोर होता, त्यामुळं त्याला औषधं आणि गोळ्या सुरू असल्याचं त्याच्या आईचं म्हणणं आहे. अक्षयच्या वडिलांनी प्रतिक्रिया देताना आमच्या घरात लोक शिरले आणि त्यांनी आम्हाला मारहाण केल्याचं म्हणलंय. आमच्याकडे लहान मुलंही आहे, पण तरीही त्यांनी आम्हाला मारून मारून घराच्या बाहेर फेकलं. त्यांनी आम्हाला काहीही बोलू दिलं नाही. तुमच्या मुलांना असं काम केलंय म्हणून तुम्ही इथं राहायचंच नाही असं गावकऱ्यांनी आम्हाला सांगितल्याचं अक्षयच्या घरच्यांचं म्हणणं आहे. तसंच शाळेत CCTV कॅमेरे सुद्धा आहेत. आम्ही जिथं काम करतो तिथं कॅमेरे आहेत असंही त्याच्या घरच्यांनी सांगितलं. पण अक्षय काम करतो तिथं CCTV आहेत की नाही याची माहिती आपल्याला नसल्याचं अक्षयच्या घरच्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं अक्षयच्या घरच्यांकडून या प्रकरणातले धक्कादायक खुलासे आणि दावे आता केले जात आहेत. अक्षयला फसवण्यात आल्याचा आरोपही त्यांनी केलाय. तसंच अक्षय गतिमंद असल्याचा दावा त्यांच्याकडून करण्यात आल्यामुळं अक्षयला आता कठोर शिक्षा होणार का हा प्रश्न उभा टाकलाय. दरम्यान कल्याण कोर्टातल्या वकिलांनी आरोपी अक्षय शिंदेचं वकीलपत्र घ्यायला नकार दिलाय.
पोलिसांकडून अक्षयची कसून चौकशी केली जाते, त्यामुळं त्यांच्या चौकशीतही अनेक खुलासे होण्याची शक्यता आहे. अक्षयला 26 ऑगस्ट पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आल्यामुळं त्याला 26 तारखेला न्यायालयात पुन्हा हजर केलं जाणार आहे. गुरुवारी मुंबई उच्च न्यायालयानं या प्रकरणावर सुनावणी घेतल्यानंतर बदलापूर पोलिसांच्या कारभारावर ताशेरे ओढलेत. हे प्रकरण SIT कडे सोपवण्याआधी पीडित मुलींच्या घरच्यांचे जबाब पोलिसांनी नोंदवले होते का, असा सवाल उच्च न्यायालयाकडून राज्य सरकारला करण्यात आला. त्यावेळी सरकारचे महाधिवक्ते निरुत्तर झाल्याचं सांगण्यात येतंय. या प्रकरणाची सुनावणी मंगळवारपर्यंत तहकूब करण्यात आली असून त्याआधी पोलिसांनी या प्रकरणात काय कारवाई केली याचा अहवाल सादर करण्याचे आदेश न्यायालयाकडून सरकारला देण्यात आले आहेत. त्यामुळं आता बदलापूर पोलिसांच्या कारभारावरही प्रश्नचिन्ह निर्माण होताना दिसतंय. या सगळ्या प्रकरणात अक्षयला आता कोणती शिक्षा होणार, त्याच्या घरच्यांनी केलेल्या दाव्यात खरंच तथ्य आहे का, हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.